शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे वरिष्ठांच्या कार्यपद्धतीला कंटाळून अक्कलकोट तालुक्यातील उबाठा गटाचे सर्व पदाधिकारी व हजारो कार्यकर्त्यांनी उबाठा गटाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला व गुरुवारी सांगोला येथे संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या नेतृत्वाखाली आनंद बुक्कानुरे आणि त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन अहवाल सादर केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आनंद बुक्कानुरे यांना शाल घालून पुढील कार्यासाठी सुरुवात करा असे ते म्हणाले. लवकरच हजारो कार्यकर्त्यांना घेऊन मुंबई येथे आनंद बुक्कानुरे आणि पदाधिकारी प्रवेश करणार आहेत. शेतकऱ्यांना व गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत आहोत व अक्कलकोट तालुक्यात गावोगावी शिवसेना पक्षाच्या शाखा काढून पक्ष कार्यकर्ते वाढवणार आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्हाला जी जबाबदारी देतील ती आम्ही निष्ठेने पार पाडू असे आनंद बुक्कानुरे म्हणाले. आमच्या पक्षाची विचारधारा आणि काम करण्याची पद्धत ज्यांना ज्यांना आवडली ते पक्षात येत आहेत. आणखी काही काँग्रेस, राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत, त्या सर्वांना घेऊन आम्ही काम करू. आनंद बुक्कानुरे यांच्यासह आलेल्या पदाधिकाऱ्यांमुळे अक्कलकोट तालुक्यात शिवसेना पक्षाला बळकटी मिळाली आहे असे विधानसभा संघटक प्राध्यापक सूर्यकांत कडपगावकर म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.